एकोणीस वर्षाचा पृथ्वीराज पाटील आणि एकोणीस वर्ष अकरा महिन्याचं समाधान घोडके. दोन हजार दहाचा रायगड मुक्कामी रोहा तालुक्याला अधिवेशन झाला. एक दिवस कॉमेडी करत होतो मी आणि तिसऱ्या दिवशी नंदू आमदार बरोबर लढला आणि उप महाराष्ट्र केसरी झाला.
हा. गणेश जगताप आणि पृथ्वीराज पाटील एकमेकाला दोन सिंह वाघ लढले. डोक्याला डोक्यातले विचार.
गणेश जगताप आत्ता भारतातला सर्वश्रेष्ठ पैलवान, सिकंदर शेख वरती विजय मिळवलेला पैलवान आहे. आणि पृथ्वीराज पाटलांना प्रकाश बनकरला घालवला साताऱ्याच्या बेसला. आठव्या कुस्तीला महाराष्ट्र केसरी झाला. असे कर्तव्यवान जोडगोळी आज दत्त जयंती निमित्त कापशीत घेतलेल्या मैदानाला दोघेही लढण्यास सज्ज झालेल्या आहे.
धन्यवाद.
मैदानातली ताकद आजमावलेली आहे. डाव प्रतिडाव चालू झालेला आहे. हांबे केसरी कम नाही.
जगताप आणि पृथ्वीराज पाटील जरा टाळ्या वाजवा शिवाजी पाटलासाठी. गाठ काढून आणली वाघ सिंहाची.
दोघांची वावा, दोघांचेही महाराष्ट्रभर नाव आहे. तुफानी नाव असणारे पैलवान आखाड्यावरती लढण्यास सज्ज झालेलं आहे.
जरा फिरता
दोघांनी एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेतलेला आहे. डाव प्रतिडाव चालू झालेला आहे. एकेरी पटकाडो का दुहेरी पटकाडो, टाक लाव का टाक, खट्ट कुस्ती आहे. रोज कुस्ती येते या पोरांच्या. रोज या बाजारात आम्ही आहे. मात्र कृष्णदेव केसरे माजी सरपंच यांचा सन्मान होतोय. ते म्हणजे कुस्तीचा
जरा वाजवा टाळ्या.
टाळ्या वाजवून स्वागत करा. थंड आता जाणार आहे. शाबास. मध्ये घेताय का बघा. चला बैलवा, असं मैदान अशी कुस्ती. पुन्हा एकदा ताबा घेण्याचा प्रयत्न आहे. पाठीवरती गेलेला आहे. तोंड आत करा. हात वा, पृथ्वीराज पाटलाला बरोबर सातव्या मिनिटाला पाठीवरती गेलेला आहे. खाली बसवण्याचा प्रयत्न आहे. वाघसिंहाची झुंज आहे. बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फेटायला लागलेला आहे. मच्छी गोता डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे. हे हे पोरा खाली बस, काय दिसेना. हे हे पोरा बस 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 बस.
ए बस खाली.
अरे बस की खाली.
बस इकडे गेली पटाने ताबा घेतला.
खाली.
बच गया, बच गया. नाही, चल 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 चल. पैलवान हिंद केसरी झाले म्हणून पैलवान खासदार झाले, म्हणून पैलवान सांगली जिल्हा बँकेचे अध्यक्ष झाले. हे शेटलवाले टोकाट प्रयत्न आहे. कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे. जबरदस्त अशी कुस्ती. पुन्हा खालून निघण्याचा प्रयत्न आहे. पृथ्वीनं ताबा घेतलेला आहे, मगर मिट्टी घातलेला आहे, खालून निघण्याचा प्रयत्न आहे.
सरकार सरकार फिरसरावा की जरा लांब राहा.
हा, लांब राहा. तुम्ही उभा राहिला की या भिताड उभा राहिल्यासारखा आहे. भली मोठी तब्येत आहे, पण पेशानं पैलवान वारकरी संप्रदायामध्ये आहे. कशी झोळी बांधल्या बघा, पुन्हा पाठीमागणं झोळी बांधलेली आहे आणि तिथंच कुस्ती चितपट करण्याचा प्रयत्न होता. बसलेला वा रे वा, झोळीतनं बसला. पत्रकार मित्र उपस्थित असतील तर डावा सकट वर्णन करतोय. पुन्हा मच्छी गोथा त्यात बसलेला, पायला घेतला मारण्याचा प्रयत्न. याला म्हणायचं डावाचं चायना. डावायचं एक जरा टाळ्या वाजवा. अतिशय सुंदर असं हे मैदान आतापर्यंत बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फिटलेलं आहे. कौतुक सर्वांचंच आहे. चार डाव डावात डाव केलं. सलामीला काकत डोबला, पाठीवरती आला, मच्छी गोता डावाची पकड घेण्याचा प्रयत्न केला, त्यातनं बसला, पुन्हा धरून आणला, पुन्हा हाताचा गोटला मानवरती ठेवला, तिथं चितपट करण्याचा प्रयत्न केला, त्यातनं बसला आणि पुन्हा पहिला धक्का दिशा मारण्याचा प्रयत्न केला, त्यातनं हे तो बसलेला आहे. अतिशय सुंदर असं हे मैदान सेवा करणारा माझा महाराष्ट्र. जबरदस्त घुटना डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे. सगळा बोजा मानव टाकलेला आहे, छातीत हात घातलेला आहे. या डावाचं नाव आहे घुटना डाव. धरण तिथं डाव आहे, प्रतिडाव आहे, करणाराच पाहिजे. तीनशे साठ डाव आहे, तेवढं प्रतिडाव आहे. अतिशय जबरदस्त घुटना बांधलेला आहे. आता मात्र ताकदीपेक्षा युक्ती श्रेष्ठ राहणार आहे. जबरदस्त ताकद आहे. कुस्ती मात्र पा, खरं सांगतो, गणेश जगताप म्हणूनच आतापर्यंत गेलेला आहे. पृथ्वीराज म्हणजे कुस्तीतला जादूगार आहे. धावतो एक आणि करतो एक.
कालचाच दिवस मध्ये परवा दिवशी इजिप्तच्या पैलवानला पाडत असताना एकशे चोवीस किलोचा पैलवान होता, सव्वा सहा फूट उंचीचा होता. पृथ्वीराज त्याच्या आडानं दिसत नव्हता, पण बरोबर सतराव्या मिनिटाला पृथ्वीराज पाटलानं त्याला पाडलेला. वा रे वा, अतिशय सुंदर.
I wake up every minute with a fever dreams. I push my mind to a limit where it needs to feed. I work blind, got vision I don't need to see. I'm picking mind over matter, I believe in me. I need to find more hours in the day to breathe. Need to find more power in the way I be. And when my mind turns sour with the painful scenes, I need to scream.